मेष राशी. नवीन व्यवसायाची योजना बनवू शकता. आजचा दिवस बराच व्यस्त असेल. अधिकाऱ्यांशी बिघडलेले संबंध चांगले होतील. विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. अविवाहितांना त्यांच्या लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वृषभ राशी. तुमच्या आरोग्याबद्दल खूप सावध राहा. कामाच्या ठिकाणी सर्व मनासारखे होईल. सोशल मीडियावर अनोळखी लोकांशी बोलू नका. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ घालवू नका. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. मिथुन राशी. कुटुंबाबद्दलच्या चिंता दूर होतील. भागीदारी व्यवसायात तुम्हाला नफा मिळेल. जोडीदाराकडून तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. भावनांच्या आधारे कोणताही निर्णय घेऊ नका. आज लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. कर्क राशी. दिवसाच्या सुरुवातीला काही तणाव असू शकतो. मालमत्तेचे वाद गुंतागुंतीचे होऊ शकतात. डायबिटीजच्या रुग्णांनी आहाराची काळजी घ्यावी. तुम्हाला छोट्या गोष्टींवरून राग येऊ शकतो. आज डोकेदुखीची तक्रार जाणवू शकते. सिंह राशी. आजचा दिवस सकारात्मक राहणार आहे. मार्केटिंगशी संबंधित कामात खूप फायदा होईल. तुमची प्रतिभा उत्तम प्रकारे दाखवाल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेऊनच काम करा. भावंडांशी असलेले संबंध खूप गोड असतील. कन्या राशी. तुमचे विचार इतरांवर लादू नका. घरातील वातावरण खूप चांगले असेल. तुम्ही कुटुंबासह सहलीचा प्लॅन कराल. टाचदुखीची समस्या जाणवेल. आज कोणाशीही वाद घालणे टाळा. तूळ राशी. नवीन व्यवसाय करार होतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मित्रांसोबत खूप छान वेळ घालवाल. तुमच्या वागण्याचे कौतुक केले जाईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. वृश्चिक राशी. तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू शकते. व्यवसायात अस्थिरता येऊ शकते. शांततेने प्रकरणे सोडविण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईन शॉपिंग करताना काळजी घ्या. गुप्त शत्रूंपासून खूप सावध राहा. धनुराशी. मित्रांसोबतचे तुमचे संबंध गोड असतील. प्रेमसंबंधात सुरू असलेले तणाव दूर होतील. तुम्ही तुमच्या स्पर्धकांवर विजय मिळवाल. तुमच्या वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकेल. तुमच्या सर्व कामांमध्ये प्रगती होईल.
मकर राशी. परदेशी कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकते. रखडलेली कामे करण्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. लोकांच्या समस्या सोडविण्यास मदत कराल. उधार घेतलेले पैसे परत करावे लागतील. वाहन चालविताना काळजी घ्या. कुंभ राशी. कुटुंबात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कमिशनशी संबंधित कामांमधून फायदा होईल. धार्मिक कार्यात पैसे खर्च होतील. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले असेल. आज तुमचा आत्मविश्वास चांगला राहील. मीन राशी. नवीन काम सुरू करण्याची घाई करू नका. आजारपणात पैसे खर्च होतील. कामाच्या ठिकाणी तुमचा मूड खराब असेल. व्यवसायात अपेक्षित यश मिळणार नाही. आज तुम्ही पुरेशी विश्रांती घेतली पाहिजे.